या महिलांच्या खात्यात दहा ऑक्टोबर पर्यंत जमा होणार सात हजार पाचशे रुपये. लवकरात लवकर तुमची तक्रार दाखल करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात भगिनींना तिसऱ्या टप्प्याचे पैसे खात्यात जमा झाले आहे. उर्वरित भगिनींना पैसे पाठवण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच सर्व पात्र भगिनींना लाभार्थिनींना लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर जुलै ऑगस्ट महिन्यात अर्ज मंजूर होऊनही अद्याप खात्यात पैसे जमा झाले नसलेल्या महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे तक्रार दाखल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महिला व बालविकास मंत्रालयातील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलै ऑगस्ट महिन्यात अर्ज मंजूर होऊनही काही महिलांच्या खात्यात अजून एकदाही पैसे जमा झाले नाही. तर अशा महिलांना लवकरात लवकर पैसे वितरित करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत महिलांनी आठ ऑक्टोबर पर्यंत अंगणवाडी सेविकांकडे त्यांची तक्रार दाखल करण्याचं आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार नेमण्यात आलेल्या समितीमार्फत अशा महिलांच्या नावाची यादी बालविकास मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल. त्यानंतर दोनच दिवसात दहा ऑक्टोबर पर्यंत महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा करण्यात येतील. एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आली होती व एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना जुलै महिन्यापासूनचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पूर्वी अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर होऊनही तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला आता जुलै महिन्यापासूनचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुमच्या खात्यात येत्या दहा ऑक्टोबर पर्यंत जुलै ते नोव्हेंबर या पाच महिन्यांचे सात हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यासाठी लवकरात लवकर तुमची तक्रार नोंद करा. लाडकी बहीण योजनेच्या चौथ्या टप्प्यात ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे दिवाळीपूर्वी येत्या दहा ऑक्टोबर पासून वितरित करण्याची सरकारची योजना असल्याने तुमच्याकडे तक्रार दाखल करण्यासाठी अवघे काहीच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे येत्या आठ तारखेपर्यंत तुमचा अर्ज मंजूर असूनही खात्यात पैसे जमा झाले नसल्याबद्दल तक्रार नोंदवा. म्हणजे चौथ्या टप्प्याचे पैसे टाकण्यास सुरुवात होताच तुम्हालाही योजनेचा लाभ मिळेल. Marathi Kesari news network, Mumbai.
Inner Wheel club of कळवणच्या वतीने Kalwan परिसरातील महिलांसाठी दिनांक पाच व सहा October रोजी Garba.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.